नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज तेरा जुलै. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या या अकरा जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अलर्ट आहे, तर काही भागांमध्ये जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये जोरदार वारे आपल्याला बघायला मिळू शकतात, कोणत्या जिल्ह्यांमध्ये वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आज काही काही भागामध्ये खूप जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये नाशिक, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आज पाऊस वाढणार आहे. त्र्यंबकेश्वर, इ इगतपुरी वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार तर काही काही भागामध्ये अति जोरदार पाऊस दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बघायला मिळू शकतो. तसेच एकदमकडेचा जो काही पश्चिम भाग आहे नाशिकचा, कोकण पट्टा आहे, उत्तर कोकण, पालघर, डहाणू, वाडा, जव्हार, काडोली आणि आसपासचा संपूर्ण परिसर, या परिसरामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये आता लगेच दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. मालेगाव, धुळे, पाचोरा, जळगाव या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता. थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात उत्तर महाराष्ट्रामध्ये वातावरण आहे. नंदुरबार, नवापूर, साक्री हलका ते मध्यम पाऊस आपल्याला ठिकठिकाणी या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो नाशिक, नाशिकच्या दक्षिण भागापासून तर इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पूर्व भाग, तसेच इकडं अहिल्यानगर वगैरे, तसेच बीडचा पश्चिम परिसर या पट्ट्यामध्ये मित्रांनो आजही दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी जोरदार वारे बघायला मिळतील. वाऱ्याचा वेग ताशी पंधरा ते तीस पस्तीस किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो या परिसरामध्ये जे काही पावसाचं वातावरण बनत आहे, जे काही हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे, हा पाऊस बहुतांश भागामध्ये पडण्याची शक्यता कमी आहे. तुरळक ठिकाणीच हलका पाऊस बघायला मिळू शकतो. एखाद्या ठिकाणी वाऱ्यासह हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. बहुतांश भागामध्ये या परिसरामध्ये वाऱ्यामुळे पावसाचा प्रभाव आहे तो कमी राहील. तुरळक ठिकाणीच पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत उत्तरी परिसरामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, त्यामध्ये कन्नड, सिल्लोड, जालना, जालनाचा आसपासचा परिसर, लोणार, चिखली, पाचोरा या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तसंच हिंगोली, वाशिम, पुसद, उमरखेड या भागांमध्ये देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला तसेच बुलढाणा या तीन जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच वाशिम, वाशिममध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. रात्रीपर्यंत यवतमाळमध्ये देखील पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो.
मराठवाड्यात मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, जालना या दोन आणि हिंगोलीमध्ये पावसाचा जोर जास्त राहील. म्हणजे उत्तर भागातील जे जिल्हे आहे या भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत काही परिसरामध्ये पाऊस वाढू शकतो. दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये थोडासा पावसाचा जोर कमी राहील. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता. बीड जिल्ह्यामध्ये एकदम कडेचा जो काही पश्चिम भाग आहे या परिसरामध्ये थोडासा वारे आपल्याला काही काही ठिकाणी बघायला मिळू शकता. ठिकठिकाणी हलक्या पावसाचे वातावरण आहे, त्यामुळे काही काही भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये बघायला मिळेल. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये काही काही भागामध्ये, अमरावती विभाग आणि नागपूर विभागाचा जो काही उत्तरी परिसर आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला ठिकठिकाणी सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. त्यामुळे काही काही भागामध्ये सर्वदूर हलका ते मध्यम सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. गोंदिया, गोंदियाच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. नागपूर, वर्धा, भंडारा या भागांमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. चंद्रपूर, गडचिरोली देखील मध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळेल. तुरळक परिसरामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हा जो नाशिक नाशिकचा पूर्व परिसर, त्यामध्ये निफाड या वगैरे आसपासचा परिसर, येवला वगैरे, तसंच इकडं पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर पूर्व भाग हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये पावसाचा जोर आजही कमी राहील. सोलापूर भाग सोलापूरच्या भागामध्ये देखील आज पावसाचा जोर काहीसा कमीच राहील. तुरळक भागामध्येच हलक्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. कोकण विभागामध्ये आज दिवसभर पावसाचा जोर कायम राहणार आहे. रात्री मध्यरात्री देखील पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. ही होती आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडत लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.